FM 100.6 मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. येत्या रविवारी 19 तारखेला आकाशवाणीवर मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी देशवासियांशी संवाद साधणार आहे. हा या कार्यक्रमाचा 118वा भाग असेल. त्यासाठी आपल्या सूचना आणि कल्पना पाठवण्याचं आवाहन करण्यात आलंय. 1800117800 या टोल फ्री क्रमांकाबरोबर MyGov आणि नमो ॲपवरूनही संपर्क साधता येईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दोन उच्च न्यायालयांच्या मुख्य न्यायमूर्तींच्या बदल्या केल्या आहे. तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती आलोक आराधे आता मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असतील. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांना दिल्ली उच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीशपद मिळालं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायवृंदाचं गेल्या 7 जानेवारीला त्यांच्या बदलीची शिफारस केली होती. भारत दूध उत्पादनात जगातल्या पहिल्या स्थानावर तर अंडी उत्पादनात दुसऱ्या स्थानावर आला आहे. पशुसंवर्धन विभागाच्या योगदानामुळे पशुधन क्षेत्रातील प्रगती आणि आर्थिक विकास साध्य झाल्याचं केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह यांनी म्हटलं आहे. स्वामी विवेकानंद यांना अपेक्षित असणारा भारत घडवायचा असेल तर देशात चारित्र्यसंपन्न युवकांची पिढी तयार करावी लागेल. यातून आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्याची आशा बाळगता येईल, असं प्रतिपादन Administrative Service Degree College Nagpur इथले डॉ. धर्मेंद्र तुरकर यांनी केलं. पदव्युत्तर इतिहास विभागात स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त आयोजित स्वामी विवेकानंद युवकांचे प्रेरणास्थान या विषयावर विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. वाचन संस्कृतीनं समाज आणि जगाच्या सभ्यतेचा आणि संस्कृतीचा विकास होत असल्याचं प्रतिपादन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉ. वि. भ. उपाख्य भाऊसाहेब कोलते ज्ञानस्रोत केंद्राचे संचालक डॉ. विजय खंडाळे यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर महात्मा गांधी विचारधारा विभागात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत ग्रंथ परिचय आणि सामूहिक वाचन कार्यक्रम नुकताच पार पडला. विदर्भात आज सर्वाधिक कमी किमान तापमान भंडारा इथं 13 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्यापाठोपाठ गडचिरोली इथं 14 तर वर्धा इथं 15.4 इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. नागपुरात 16.5 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. गेले 2 दिवस नागपुरात ढगाळ वातावरण असल्यानं किमान तापमानात वाढ झाली आहे. उद्या अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.